नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत पैसे काढण्यासाठी किंवा पैसे जमा करण्यासाठी तुम्ही ए टी एम वापरलं असेल, मात्र आता ए टी एममधून रेशनचं धान्य मिळणार आहे. पण हे खरं आहे, खरंच शक्य आहे का? रेशनचं धान्य देणार ए टी एम कुठं सुरू झालं आहे त्यावरचा हा खास रिपोर्ट आहे. आतापर्यंत तुम्ही पैसे काढण्यासाठी आणि पैसे जमा करण्यासाठी ए टी एमचा वापर करत असता, मात्र आता तुम्हाला रेशनचं धान्यही ए टी एमवर मिळणार आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, मात्र हे खरंच आहे. तुम्हाला आता ए टी एमवर जाऊन धान्य घ्यावं लागणार नाही. या रेशनच्या ए टी एमची वैशिष्ट्ये काय आहेत ते बघू. ग्रेन डिस्पेन्सिंग मशीन असं या मशीनीचं नाव आहे. रेशन कार्ड नंबर आणि बायोमेट्रिक प्रमाणीकरणानंतर प्राधान्य धान्याचं वितरण केलं जाणार आहे. मशीनीद्वारे पाच मिनिटात पन्नास किलो धान्याचं वितरण केलं जाणार आहे. तर चोवीस तास ए टी एमवर धान्य उपलब्ध असणार आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सरकार प्रति व्यक्ती पाच किलो गहू आणि तांदूळ मोफत देत आहे. जागतिक अन्न वितरण कार्यक्रमाअंतर्गत ओडिशा सरकारने, लक्षात असू द्या, ओडिशा सरकारने अन्नपूर्ती मशीनीच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर ए टी एमवर धान्याचं वितरण सुरू केलेलं आहे. ही मशीन ओडिशातील सर्व जिल्ह्यात लावण्यात येणार असल्याचं ओडिशाच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. या मशीनीमुळे रेशनच्या धान्यात होणारा भ्रष्टाचार आणि काटमारी यापासून रेशनधारकाची सुटका होणार आहे. मात्र ही मशीन महाराष्ट्रात कधी आणली जाणार आहे याच्याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.